महाराज, आजचा दिवस खूप मोठा आहे. अंक, तक्ते, भाषा, परिभाषा हे सगळं जरी मी शाळेत शिकले असेल ना, तरी सुद्धा शिस्त, संयम, आदर, माणुसकीची शिकवण, विठुरायाची ओळख, भक्ती, श्रद्धा हे सगळं सगळं मी तुमच्याकडून शिकले हो. तुम्ही मेन आहात महाराज.
बाळा, माणूस घडवणं हे फार महत्वाचं काम आहे.
तेच शिकते तुमच्याकडनं. एक मुलगी म्हणून, सून म्हणून, बायको म्हणून, शिक्षिका म्हणून, कीर्तनकार म्हणून तुम्ही शिकवलेली माणुसकीची तत्व जपण्याचा पूर्ण प्रयत्न करते ही तुमची शिष्या.
इंदू, तुझ्यासारखी विद्यार्थिनी मिळणं ही विठुरायाची कृपाच आहे माझ्यावर. तू माझी शिष्योत्तम आहेस.
शिष्य सर्वोत्तम तेव्हाच होतो जेव्हा गुरुची संपूर्ण कृपा त्याच्यावर होते. हो की नाही महाराज? तुम्हाला आठवतंय तुम्ही मला नाशिकला घेऊन गेला होता वक्तृत्व स्पर्धेसाठी? अहो, उत्स्फूर्त विषयावर बोलायचं होतं आणि विषयाचा अभ्यास करायलाही वेळ नव्हता.
सरांनी विषय सांगितला ना की शांतपणे डोळे मीट, विठुरायाचं नाव घे आणि त्यांनी जो काही विषय सांगितलाय ना तो तुझ्या डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न कर, त्याचं चित्र आणायचा प्रयत्न कर. ऑल the best. हा, मी बाहेरच थांबतो. हा, स्पर्धेचा विषय आई बाबा.
आई बाबा. आणि जेव्हा मला कळलं माझ्या आई बाबांना विठुरायाने नेले, तेव्हा मी ठरवलं आजपासून माझ्या आई बाबा विठुराया आणि रखुमाई. आता विठुराया आणि रखुमाई माझ्या आई बाबा म्हटल्यावर माझ्या आई बाबा जगत भारी झाले का नाही हो?
चांगलंच आठवतंय, माझ्या मनात एवढी धाकधूक निर्माण झाली होती की ऐन वेळेला तुला विषय दिला गेला होता, तर त्यावर तू कसं बोलणार? पण तू अतिशय उत्तमपणे निभावलंच बघ ते सगळं.
तुमचा आशीर्वाद आणि विठुरायाची कृपा. परमेश्वर येण्याआधी गुरुचं रक्षण करत असतो,
शिकवलेलं सगळं अगदी व्यवस्थित लक्षात आहे की तुझ्या?
म्हणून तरी शिष्या तुमच्या पायाशी आहे.
बरं ऐक, यावर्षी गुरुपौर्णिमेचं कीर्तन तुला करायचं हे लक्षात आहे ना?
हो महाराज, पण कीर्तन म्हणलं की पोटात गुडगुड आणि मनात धाकधूक होतेच की हो.
अगं पण अशी धाकधूक होणं चांगलंच आहे, ते आपण विद्यार्थी असल्याचं लक्षण आहे. लक्षात ठेव, कीर्तन करण्याआधी मनात धाकधूक नेहमी निर्माण व्हावी. तुझ्याच काय माझ्या सुद्धा होते,
आयो मायो.
कारण मी अजूनही स्वतःला विद्यार्थी समजतो. आता माझे गुरु माझ्यासोबत नाहीयेत, पण मी अजूनही स्वतःला त्यांचा विद्यार्थीच मानतो, त्यांचं स्मरण करतो आणि कीर्तन करायला उभं राहतो. आता मला सगळं येतंय असा भाव आपल्या मनात कधीही निर्माण होता कामा नये.
अहो पण महाराज, भीती वाटणं साहजिक आहे ना हो. म्हणजे मी गुरुची लाज राखू शकेल का? तुम्ही शिकवलेलं पुढे पोहोचू शकेल का? वेळेवर एखादा अभंग विसरले तर?
अगं पण आजपर्यंत तर असं कधीच झालं नाही.
कारण गुरुचा आशीर्वाद. <laughs>
तो तर तुझ्यासोबत कायम आहे आणि इथून पुढे पण कायम असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विठुराया आहे की आपल्या सगळ्यांचा पाठीराखा, तो तुझ्यासोबत कायम असणार आहे बघ. काही काळजी करू नकोस. गुरुपौर्णिमेचं कीर्तन एकदम मस्त करणार बघ.
नक्की होणार, तुमचा आशीर्वाद आहे ना पाठीशी.